नमस्कार, Savita's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण फणसाची भाजी करणार आहोत. अगदी गावरान पद्धतीने मोजक्या साहित्याचा वापर करून मस्त सिंपल पद्धतीने भाजी करून दाखवणार आहे. अगदी गावरान पद्धतीने. होळीच्या सणाला गावाला गेलेली, रिटर्न येताना आम्हाला फणसाचं झाड दिसलं आणि मस्त कवळा फणस होता, तर तोडून आज मी त्याच गावच्या फणसाची भाजी मी करून दाखवणार आहे. तसंही मार्केटमध्ये पण मिळतं फणस विकत, पण मी खास आजच्या रेसिपीसाठी गावावरून फणस आणलेला आहे. तर रेसिपीची व्हिडिओ पूर्ण पाहा, अगदी मस्त सिंपल पद्धतीने दाखवणार आहे. तर चला बनवायला सुरू करूया.
तर हे बघा, ह्या ठिकाणी मी अर्धा फणस घेतलेला आहे, पूर्ण फणस नाही घेतला. तर फणस कट करण्याआधी मी चाकूला तेल लावून घेतलं आहे, ज्याने फणसाचं जे चीक आहे ते चाकूला लागणार नाही. तर आपण आता याचे दोन तीन भाग करून घेऊया, म्हणजे आपल्याला बाजूचा जो भाग आहे काटेरी तो आपल्याला काढता येईल व्यवस्थित. तर हे बघा, झालेत दोन भाग. आता आपण हाताला तेल लावून घेऊ, ज्याने हाताला चीक लागणार नाही, कारण की ते खूप चीक असं चिकट असतं की ते हाताला पण लागलं की ते निघत नाही लगेच. तर आता आपण बाजूने काटेरी भाग काढून घेऊ. जर समजा तुमच्याकडे विळी असेल तर विळीने पण तुम्ही फणस कट करू शकता. बाजूचा जो काटेरी भाग आहे तो पण तुम्ही विळी विळीच्या सहाय्याने काढू शकता. तर अशा प्रकारे एक झालेला आहे करून. हे बघा, अशा प्रकारे काटेरी भाग काढून घ्यायचं आणि स्वच्छ करून घ्यायचं व्यवस्थित. एक तर झालं, आता त्याचे आपण दोन भाग करून घेऊ. आणि हे ह्याच सेम पद्धतीने जो उरलेला भाग आहे फणसाचा तो सुद्धा ह्याच पद्धतीने काटेरी भाग काढून घ्यायचा. हे बघा, हे झालं. आता आपण हे कुकरला लावणार आहोत. तर अशा प्रकारे काटेरी भाग काढून घेतलेला आहे. आता हे सुद्धा ह्याच पद्धतीने करून घ्यायचं अशा प्रकारे. आता आपण कुकरला लावून घेऊ. आणि हे बघा, अगदी पूर्णपणे काटेरी भाग काढून घेतलेला आहे मी. कुठे राहिला असेल तर तो तुम्ही काढून घेऊ शकता, अजिबात काटेरी भाग ठेवायचा नाही. आता आपण थोडंसं हलकं म्हणजे आपल्या अंदाजाने थोडं पाणी पाणी त्यामध्ये घालायचं आणि दोन शिट्ट्या करून घ्यायच्यात. तिसरी किंवा चौथी शिटी नाही करायची, नाही तर पूर्ण खिमा होऊन जाईल त्याचा. दोन शिट्ट्या पुऱ्या आहेत. आणि थोडं अजिबात नाही ठेवायचं, अगदी नॉर्मल ठेवायचं, फास्ट अजिबात नाही ठेवायचं. आता थोडंसं आपल्या अंदाजाने पाणी घ्यायचं आणि हे कुकर लावून आपण दोन शिट्ट्या करून घेऊया. या प्रकारे झाकण लावून घेतलं आता. आणि कुकर थंड झाला कीच खोलायचं, लगेच घाई करायची नाही. तर आता आपण गॅस ऑन करू.
कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण थोडासा वाटप तयार करूया. ह्या ठिकाणी मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, अर्धी वाटी, अर्धीहून कमी घेतलेलं आहे. आणि आता आपण तो खरपूस छान भाजून घेऊया पॅनमध्ये. हलका एकदम गोल्डन कलर येईपर्यंत भाजायचा, असं करपवायचं नाही. हे बघा अशा प्रकारे आता हे भाजून झालेलं आहे. आता आपण हे डिशमध्ये काढून घेऊ सुकं खोबरं. आणि त्यानंतर सफेद तीळ घेऊया, तरी अर्धी वाटी आहे सफेद तीळ. आता आपण हे छान मंद आचेवरती हे सगळं भाजून घ्यायचं अगदी खरपूस. हे बघा लालसर होईपर्यंत. आणि हे जो मसाला आपण तयार करतोय हा मसाला आपण कारल्याच्या भाजीमध्ये किंवा ज्या सुक्या भाज्या असतात ना त्याला सुद्धा तुम्ही अशा अशा प्रकारचा मसाला वापरू शकता. तर आता हे दोन प्रकारे दोन पदार्थ असं छान खरपूस भाजून घेतात. आता या ठिकाणी लसूण घेतले आहेत सात आठ पाकळ्या बारीक चिरून आणि नंतर आलं. आता आपण याची छान पेस्ट करून घेऊ, मसाला तयार करून घेऊ. मिक्सरला लावून घेऊन एकदम व्यवस्थित बारीक वाटून घ्यायचं, पाण्याचा वापर अजिबात नाही करायचा. हे बघा आता मिक्सरला लावून घेऊ, पाणी अजिबात नाही घालायचं, जेवढं शक्य तेवढं बारीक करायचं आणि थोडं जाड राहिलं तरी चालेल. आता कुकर थंड झालेला आहे, आता आपण कुकर खोलू. तर हे बघा मस्त फणसाची भाजी छान अशी शिजलेली आहे, म्हणजे छान उकळलेली आहे. आता आता आपण हे छान असं बारीक असं आपण करून घेऊया, चिरून घेऊया किंवा हाताने सुद्धा आपण करू शकतो, असं काही नाही. पण सुरुवातीला आपण चार भाग करू आणि आत मधला जो भाग असतो तो आपण कट करून घ्यायचा, तो नाही घ्यायचा मधला भाग, कारण की आपल्याला फक्त गर जो असतो तो घ्यायचा आहे. हे हे जो भाग आहे तो नाही घ्यायचा मधला भाग, तर आता बाजूला करायचं. जर समजा चाकूने कट करायचं असेल तर तुम्ही चाकूने कट करा किंवा हाताने पण तुम्ही करू शकता. अगदी छान शिजल्यामुळे तर हाताने सुद्धा व्यवस्थित दबले म्हणजे दाबले जात आहेत. हे बघा अशा प्रकारे. तर आपण हातानेच करूया बारीक, आपल्याला ज्या अंदाजे किती बारीक करून घ्यायचे असतील किंवा जाड ठेवायचे असतील तर आपण ते आपल्या आवडीप्रमाणे आपण करू शकतो. तर हे बघा अशा प्रकारे हाताने पण व्यवस्थित मोकळे होत आहेत. जे गर आहे ते वेगळं हाताने व्यवस्थित मोकळे होत आहेत आणि बी सुद्धा अगदी कवळी आहे ह्यामध्ये. तर अशा प्रकारे सगळ्या फणसाचा जो गर आहे तो अशा प्रकारे बारीक करून घ्यायचा किंवा किसून पण घेऊ शकता. तुम्हाला जशी भाजी कशी बारीक जाड पाहिजे असं तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. फणसाची भाजी आता कट करून झाली, आता आपण फोडणी द्यायला सुरू करूया. तर ह्या ठिकाणी मी पॅनमध्ये दोन मोठे चमच तेल घेतलेला आहे. आता तो तेल आपण गरम करत ठेवूया. सुरुवातीला फोडणी मंद आचेवरती द्यायची, नंतर कांदा घातला की त्यानंतर मग थोडी गॅस फास्ट करायची. या ठिकाणी एक छोटा चम्मच राई घेतलेली आहे. नंतर राई तडतडली की कढीपत्त्याचे सा सात आठ पानं घेतलेली आहेत. त्यानंतर जिरं एक छोटा चम्मच, आणि त्यानंतर आपण थोडं सात म्हणजे चार पाच अशा मिरच्या आहेत तिखट, त्या घातलेल्या आहेत. आता छान हे फ्राय करून घेऊ तेलामध्ये. त्यानंतर थोडं हलकंसं हिंग घालूया. हिंग घालून झालं की त्यानंतर आपण बारीक चिरून घेतलेला कांदा तो घालूया. तरी मी दोन मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. आता आपण छान तेलामध्ये फ्राय करून घेऊ आणि अगदी कांदा नरम होईपर्यंत छान दोन मिनिटे फ्राय करून घेऊ. कांदा छान नरम झाला की त्यानंतर आपण एक एक करून यामध्ये मसाले घालू. तर या ठिकाणी सुरुवातीला या ठिकाणी मी हळद घेतलेली आहे एक छोटा चम्मच आणि एक छोटा चम्मच मिरची पावडर, एक एकच चम्मच घ्यायचं कारण की आपल्याला फणसाची भाजी जास्त तिखट नाही करायची. तर आता झालं मिरची पावडर घालून त्यानंतर गरम मसाला एक छोटा चम्मच, त्यानंतर धने पावडर एक छोटा चम्मच. जर जिरा पावडर घालायचं असेल तर तुम्ही जिरा पावडर घालू शकता. आता हे सगळे मसाले आपण मस्त व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घेऊ, कांद्याला व्यवस्थित लावून घेऊ आणि जो वाटण तयार केलेला आपण सफेद तिळाचा तो सुद्धा घालूया. आता छान असं फ्राय करून झालेलं आहे, तेल पण आजू आजूबाजूने सुटलेलं आहे फोडणीला. तर आता आपण वाटप घालूया यामध्ये. तर या ठिकाणी वाटप जो तयार केला तो पण घालूया. बघा असं जाडसर वाटप वाटप तयार केलेलं आहे, अगदी बारीक नाही झालं कारण की आपण पाण्याचा वापर केला नाही मग पूर्णपणे ते बारीक झालेलं नाही तरी चालतं. असं अशा प्रकारे हा वाटप तयार करायचा. आपल्या टिफिनसाठी जी आपण भाजी करतो सुक्या भाज्या, त्याला सुद्धा असा वाटप तुम्ही घालू शकता, वापरू शकता. तर आता आपण घातलेलं आहे वाटप सफेद तिळाचं आणि थोडंसं आपल्या अंदाजाने थोडंसं पाणी घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं. तर पाणी घातलेलं आहे आणि सगळे जे मसाले आपण टाकलेले आहेत ह्यामध्ये घातलेले आहेत ते सगळे छानसं परतून घ्यायचं आणि थोडीशी हलकीशी कोथिंबीर घालूया. आता कोथिंबीर घालून झाली, आता आपण ह्यामध्ये फणस घालूया. फणसाचे जे आपण बारीक पीस केलेले आहेत, तुकडे केलेले आहेत ते घालूया. छान उकडलेले फणस आहे ते. आता फणसाची भाजी घालून झाली. आता आपण एकजीव करून घेऊ एकत्र. पण सुरुवातीला आपण मिक्स करण्याआधी चवीप्रमाणे मीठ घालूया, दोन चमचा घालूया. आपल्या अंदाजाने घ्यायचं मीठ, तुम्हाला किती तुमच्या चवीप्रमाणे पाहिजे तसं. तर आता आपण मिक्स करून घेऊ, छान मसाले लावून घेऊ. आणि ही भाजी शक्यतो आपण आता सुकी बनवलेली आहे. तुम्हाला जर ग्रेव्हीमध्ये बनवायची असेल तर त्याचा वेगळा वाटप असतो. जर तुम्हाला त्या त्या प्रकारची जर फणसाची भाजी तुम्हाला माझ्याकडून बनवून पाहिजे असेल, बघायची असेल रेसिपी नवीन, तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. तर आता आपण आपल्या अंदाजाने थोडंसं हलकंसंच पाणी घ्यायचं, जास्त पाणी नाही घ्यायचं कारण की आपल्याला ही भाजी अगदी सुकी बनवायची आहे. आणि अशा प्रकारची भाजी तुम्ही टिफिनला सुद्धा वापरू शकता. तर आता आपण कोथिंबीर घातलेली आहे. तर आता आपण पाच मिनिटे मंद आचेवरती ही भाजी ठेवूया आणि पाच मिनिटांनंतर बघूया. हे बघा पाच मिनिटे झालेत.
आता परत आपण भाजी हलवून घेऊ व्यवस्थित, कुठे लागली नाही का हे बघूया. अजून थोडा वेळ शिजली पाहिजे भाजी, तर परत आपण झाकण ठेवूया आणि अजून पाच मिनिटं ठेवूया, अशी दहा मिनिटे होणार. आता पाच मिनिटांनी परत बघू आपण भाजी झाली आहे की नाही. तर हे बघा, खूप छान पद्धतीने अशी भाजी छान तयार झालेली आहे. कलर पण खूप सुंदर आलेला आहे आणि स्वाद भाजीचा जो जे जे वास आला पाहिजे सुवास, तो खूप छान येतोय आणि अगदी सुकी भाजी झालेली आहे आणि भाकरीबरोबर खायला तर अगदी मस्त खरंच. आणि गावरान पद्धतीची रेसिपी आहे, तर अशा प्रकारे सुकी सुकी फणसाची भाजी नक्की करून बघा, खरंच तुम्हाला आवडेल अशा प्रकारची भाजी. हे बघा, मस्त गरमागरम भाजी बनवून तयार झालेली आहे, तयार झालेली आहे. आणि आता आपण शेवटी कोथिंबीर घालूया छान स्वाद येण्यासाठी. हे बघा,
आता आपण वरून थोडीफार कोथिंबीर गार्निश करू आणि त्यानंतर मस्त पौष्टिक नाचणीची भाकरी ठेवूया. वाव, काय भारी कॉम्बिनेशन केलं आहे आपण. नाचणीच्या भाकरीवर आज आपण फणसाची भाजी खाणार आणि त्याचबरोबर आपण थोडाफार कांदा ठेवूया आणि लिंबूसुद्धा ठेवू शकतो, असं काही नाही. तर अशा प्रकारे रेसिपी बनवून तयार झालेली आहेत. तर कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. सगळं पौष्टिकच बनवलेलं आहे.
तर कशी वाटली आजची फणसाची भाजी? मस्त वाटली असणार, आवडली पण असणार, तर नक्की ट्राय करा. आणि फणसाची भाजी तुम्हाला खरं सांगू खायला कशावर मजा येईल, भाकरीबरोबर, नाचणीची भाकरी, ज्वारीची भाकरीबरोबर अगदी मस्त गावरान पद्धतीची रेसिपी आहे. तर अशा भाकरीबरोबरच ही भाजी छान वाटते. चपातीबरोबर तरी मी ट्राय नाही केली, पण भाकरीवर मी ट्राय केले, आवड मला तर खूप खूपच आवडली. तर तुम्ही करून बघा. आणि आता सध्या कवळ्या फणसाचा सीझन सुरू आहे. आता एक दीड महिन्याने फणस छान असे पिकतील, मस्त गोड गोड गरे तयार होतील फणसाचे. तर पिकलेल्या फणसापासून जर तुम्हाला माझ्याकडून नवीन रेसिपी पाहायची असेल तर पटकन SAVITA's KITCHEN चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि कमेंटमध्ये मला सांगा की आम्हाला पिकलेल्या फणसाची रेसिपी तुमच्याकडून पाहायची आहे. पटकन पुढची रेसिपी माझ्याकडून नवीन असेल, फणसाची रेसिपी, पिकलेल्या फणसाची रेसिपी. तर आजची रेसिपी आवडली असेलच तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र आठवण करा. रेसिपीची व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.